नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जुनी मिल कंपाऊंड, मुरारजी पेठ येथील राज मेमोरियल इंग्लिश स्कूलमध्ये स्वर्गीय राजेश अण्णा कोठे यांची जयंती साजरी करण्यात आली. सर्वप्रथम प्रमुख पाहुण्या पत्रकार अश्विनी तडवळकर, आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी, सुहास छंचुरे, आस्था सामाजिक संस्थेचे प्रसिद्धी प्रमुख सिद्धू बेऊर, सहसचिव, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष शोभा कुलकर्णी यांच्या हस्ते तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा यांच्या प्रमुख उपस्थितीत विद्येची देवता सरस्वती, आदरणीय स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे, स्वर्गीय राजेशांना कोठे, स्वर्गीय महेशांना कोठे यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून सदर कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यानंतर सदर जयंतीचे औचित्य साधून शाळेतील इयत्ता नर्सरी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांकडून एक मूठ धान्य गरिबांसाठी या उपक्रमांतर्गत गहू, तांदूळ व तूर डाळ हे धान्य घेऊन आस्था सामाजिक संस्थेला या शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा व विद्यार्थ्यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आले.
सर्वप्रथम माफी मागते, नेहमीप्रमाणे 5 मिनिट उशिरा आले मी, तुम्हाला ताटकळत बसावं लागलं. आमच्या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सुना मॅडम, छंचुरे दादा, तालिकोटी दादा आणि बेऊरे दादा आणि ज्या कार्यक्रमासाठी तुम्ही सगळेजण जमलेले आहात, आपण सगळे असे अशा हृदय कार्यक्रमासाठी या ठिकाणी आणि या कार्यक्रमाचा हेतू साध्य होणार आहे असं मी या ठिकाणी ग्वाही देते. दादांच्या या विचारात मी बातमी रूपाने नेहमीच साक्षीदार असते, म्हणून मी ग्वाही देते आणि शाळेच्या या उपक्रमाबद्दल शाळेचं अभिनंदन करते. आणि हा वसा वारसा आपण आज सगळेजण मिळून असंच जपूया. तुम्हीही शाळेच्या माध्यमाने हा सामाजिक वसा पुढे नेण्याचा प्रयत्न करा, अभ्यास छान करा, खूप मोठे व्हा आणि शाळेचे नाव उज्ज्वल करा. धन्यवाद.
सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे डॉक्टर राधिकाताई चिलका, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, देवेंद्रदादा कोठे, प्रथमेशदादा कोठे, प्राध्यापक विलास बेत व शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले. सदर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. सदर बातमीचे वृत्तसंकलन अतुल सोनके यांनी केले.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.